नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. आंबा आंबा हा फळांचा राजा आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आंबा आणि आंब्यापासून विविध पदार्थ बनवले जातात, त्यामुळे आंब्याला खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते आणि सगळ्यांच्याच आवडीचं हे फळ आहे. त्याबरोबरच भारतातच आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आंब्याचं उत्पादन घेतलं जातं, ज्याला परदेशातही चांगली मागणी आहे. मग हे आंब्याचं जे उत्पादन आहे ते जर जास्तीत जास्त घ्यायचं असेल आणि चांगल्या प्रतीचं घ्यायचं असेल तर अगदी शेतकऱ्यांना पहिल्यापासूनच आंब्याच्या बागेचं व्यवस्थापन करणं फार गरजेचं आहे. पारंपरिक पद्धतीने आपण आंब्याचं पीक घेतोच, पण मग आता आधुनिक पद्धतीने सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकरी आंबा पीक घेत असतात. मात्र यामध्ये बऱ्याचदा काही प्रश्न निर्माण होतात, समस्या निर्माण होतात. त्या सोडवण्यासाठी सुद्धा जे शेतकरी आहेत त्यांना थोडेसे जे प्रश्न आहेत ते सॉल्व्ह करण्यासाठी मदत घ्यावी लागते. आणि याबरोबरच जेव्हा मोहर धरला जातो, आंबा बागेला मोहर धरल्यानंतर या मोहराचं व्यवस्थापन करणं हा एक अतिशय महत्त्वाचा टप्पा असतो. मग आपण जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी, चांगल्या प्रतीचं उत्पन्न आणि उत्पादन घेण्यासाठी आंबा मोहर व्यवस्थापन कसं केलं पाहिजे हेच आपल्या कृषीदर्शन कार्यक्रमातून जाणून घेणार आहोत. आणि यासाठी आज आपण स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेलं आहे नारायणगांव येथील कृषी विज्ञान केंद्राचे प्रक्षेत्र व्यवस्थापक वैभव शिंदे यांना. सर नमस्कार, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत.
नमस्ते. नमस्ते मॅम. धन्यवाद.
सर, आंबा मोहर व्यवस्थापन या विषयावर आज आपण बोलतोय. अतिशय सगळ्यांच्या आवडीचं हे फळ आहे. पण मग जेव्हा आंबा मोहर व्यवस्थापन हा विषय आपण जाणून घेताना छाटणी करणं गरजेचं असतं प्रत्येक फळाचं व्यवस्थापन करताना, मात्र याला सुद्धा गरज आहे का? आंब्याचं जेव्हा उत्पादन घेतो त्याला छाटणी करणं गरजेचं आहे का?
अ, आंबा पिकाचं उत्पादन घेत असताना प्रामुख्याने पारंपरिक पद्धतीने आंब्याची लागवड आणि आत्ताची जी काय आधुनिक पद्धत आहे त्याच्यामध्ये अतिघन आंबा लागवड या दोन टप्प्यामध्ये आता आंब्याचं उत्पादन घेतलं जातं आहे.
हं.
तर पारंपरिक पद्धतीमध्ये जर बघितलं तर छाटणी करणं हे एवढं सोयीस्कर किंवा सहजरित्या आपल्याला करता येत नाही.
बर.
परंतु अतिघन आंब्याच्या लागवडीमध्ये आंतरमशागत असेल किंवा छाटणीची ज्या काही पद्धती आहेत ते आपल्या सहज पद्धतीने करता येतात.
हं.
आणि प्रामुख्याने छाटणी केल्यामुळे नेमकी काय होतं तर झाडामध्ये ज्या काही खराब किंवा रोगट ज्या फांद्या आहेत त्या आपल्याला नष्ट करायच्यात. त्याचबरोबर फांद्या कमी केल्यामुळे सूर्यप्रकाश चांगल्या प्रकारे झाडावर येतो आणि त्याचं जे काही कार्य आहे, प्रकाश संश्लेषण असेल, झाडामध्ये अन्न तयार करण्याची जी काही प्रक्रिया आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे होते.
बर. हं.
त्यासाठी छाटणी करणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर अगोदरच्या काळामध्ये फळं येऊन गेलेल्या ज्या काही फांद्या आहेत तर त्या फांद्या काढून घेणे गरजेचं आहे, जेणेकरून नवीन पालवी फुटेल आणि त्याच्यापासून आपल्याला पुढचा जो बहार आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे घेता येऊ शकेल.
हं.
त्यामुळं छाटणी करणं त्याच्यामध्ये फार गरजेचं आहे.
अच्छा. आंब्याच्या झाडांना खत व्यवस्थापन करणं सुद्धा एक महत्त्वाचा दुसरा टप्पा असतो. तर मग अशा वेळेस शेतकऱ्यांनी ते व्यवस्थापन कसं केलं पाहिजे?
आंबा बागेमध्ये जर बघितलं तर एकात्मिक खत व्यवस्थापन करणं फार गरजेचं आहे, कारण आंब्यामध्ये आपण जेवढं उत्पादन घेत असतो तेवढं त्याला अन्नद्रव्याची आवश्यकता असते.
अच्छा.
मग हे अन्नद्रव्य वेगवेगळ्या महिन्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यामध्ये दिलं जातं. सुरुवातीचा जर बेसल डोस जर बघितला आपण तर साधारणपणे आंबा बागेचं हार्वेस्टिंग झाल्यानंतर किंवा फळांची काढणी झाल्यानंतर साधारणपणे मे जूनमध्ये बागेला बेसल डोस देणं फार गरजेचं आहे.
हं.
त्याच्यामध्ये सेंद्रिय खत असेल, रासायनिक खत असेल, याची आपण योग्य प्रमाणामध्ये मात्रा देणं त्याच्यामध्ये आवश्यक आहे. चांगलं कुजलेलं एक वर्षाचं जर आंब्याचं झाड असेल तर चांगलं कुजलेलं एक घमेलं शेणखत, त्याच्यानंतर एकशे पन्नास ग्रॅम नत्र, तीनशे ग्रॅम एस एस पी आणि साधारणपणे शंभर ग्रॅम पोटॅश देणं त्याच्यामध्ये आवश्यक आहे.
हं. बरं. हं.
त्याचबरोबर पाचशे ग्रॅम निंबोळी पेंड हे सुद्धा त्याच्यामध्ये देणं गरजेचं आहे. आता आंब्याच्या बागेचं ज्या पद्धतीने वय वाढतं त्या पद्धतीने त्याची खताची मात्रा आपल्याला वाढवावी लागते.
हं. तर आंब्याच्या बागेमध्ये कल्टर पद्धत वापरली जाते, तर ती नेमकी काय आहे, ती कधी आणि किती प्रमाणात करायला पाहिजे?
आंबा बागेमध्ये जर बघितलं कल्टार म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये पॅक्लोब्युटोझॉल असं म्हटलं जातं.
अच्छा.
हे एक संजीवक आहे की ते झाडाची वाढ थांबवतं.
हो.
मग आंब्यामध्ये याचा वापर का केला जातो किंवा कशासाठी केला जातो, तर साधारणपणे नवीन पालवी फुटू नये आणि त्याचा शेंडा थांबावा आणि त्या पालवीचं रूपांतर फळधारणेमध्ये कसं करता येईल याच्यासाठी त्याची कल्टारची मात्रा त्यामध्ये दिली जाते.
अच्छा. बरं.
तर मोठी जर झाडं असेल तर मोठे झाडांचं वापरण्याचं जे काही प्रमाण आहे तर झाडाची असणारी कॅनोपी किंवा त्याचा जो विस्तार आहे तर विस्ताराचा आपण झाडाच्या त्याची व्यास आहे ते व्यास किती मीटर आहे त्याला गुणिले तीन एम एल या पद्धतीने त्या मोठ्या झाडाच्या आपण त्याचं कॅल्क्युलेशन करून नंतर त्या कल्टारचा त्यामध्ये वापर केला जातो.
हं.
आणि त्याचबरोबर प्रामुख्याने त्याची वापरण्याची जर वेळ जर बघितली तर वापरण्याची वेळ साधारणपणे जुलै ते ऑगस्ट या महिन्यामध्ये त्याचा वापर केला पाहिजे.
हं. बरं.
प्रामुख्याने ह्या महिन्यामध्येच का करायचा, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर जून ते सप्टेंबरपर्यंत पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये असतो.
हं.
जमिनीमध्ये चांगला ओलावा असणं गरजेचं आहे.
हां.
ज्यावेळेस आपण कल्टर देतो ओलावा असणं गरजेचं आहे, त्याच्यामुळं मुळांपर्यंत ते पोहोचून त्या झाडामध्ये चांगल्या प्रकारे त्याचं पेनिट्रेशन होऊ शकतं. खताचं व्यवस्थापन बघितल्यानंतर पाण्याचं व्यवस्थापन आंब्यामध्ये फार महत्त्वाचं आहे.
हं.
साधारणपणे नैसर्गिकरित्या जर बघितलं, आपल्या महाराष्ट्रामध्ये जो मान्सून पर्जन्यमान आहे जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यामध्ये पडतो जास्त, तर त्या कालावधीमध्ये आपल्याला कृत्रिमरित्या आपण त्याचं पाणी थांबवू शकत नाही.
हां. बरं.
जो पाऊस पडणार आहे ते झाडाला पाणी मिळणारच आहे.
हं.
परंतु इतर काळामध्ये वर्षाच्या झाडाला पाण्याचा पीक पिरियड कधी असतो, तर साधारणपणे ज्यावेळेस मोहर सेटिंग होतो, मोहराचं जे फळ आहे तर त्याचं रूपांतर फुलाचं फळामध्ये होतं आणि ते व्यवस्थित सेटिंग झाल्यानंतर तिथून पुढे पाण्याचं मात्रा ही वाढवणे आवश्यक आहे.
हं. हं. अच्छा.
साधारणपणे मेमध्ये जर बघितलं तर त्यामध्ये बाष्पीभवनाचा वेग जास्त असतो. अशा वेळेस पीक पिरियडमध्ये आंब्याला पाण्याची फार गरज असते.
हं.
या व्यतिरिक्त पाण्याचा ताण देणं तुम्ही बोललात, तर साधारणपणे पावसाळा संपला सप्टेंबरच्या दरम्यान आपण पाण्याचा ताण त्यामध्ये दिला पाहिजे.
बरं.
पाण्याचा जर ताण दिला तर जी काही फुटवा झालेला आहे तर त्याचा अजून नत्राचं प्रमाण वाढून म्हणजे फु फुटवा म्हणतो आपण, तो न होता ती काडी पक्व होणं गरजेचं आहे.
हं. हं. हो, हो.
जर आपण बागेला ताण दिला नाही तर तो नवीन पालवी फुटते आणि येणारा जो मोहर आहे तो लांबणीवर पडतो.
अच्छा. हं.
ज्यावेळेस आपल्याला मोहर लांबणीवर जातो त्याच्यानंतर त्याचं जे उत्पादन आहे तर ते उत्पादनसुद्धा उशिरा आपल्याला मिळतं.
मिळत. फळबागेचं व्यवस्थापन करतो, नियोजन करतो, त्यावेळेस विविध रोग किंवा आजार हे त्या झाडांवर येत असतात. तर मग आंब्याच्या बागेचं व्यवस्थापन करताना या झाडावर कोणकोणते रोग येतात आणि मग त्याचं नियंत्रण कसं करायचं शेतकऱ्यांनी?
आंब्यामध्ये जर बघितलं उत्पादन घेत असताना वेगवेगळ्या प्रकारचे रोग त्याच्यामध्ये येतात.
हं.
मग रोगाच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर प्रामुख्याने आंब्यामध्ये भुरी आणि करपा आणि त्याच्यानंतर जीवाणूजन्य करपा असे प्रामुख्याने तीन ह्या ज्या काही बुरशीजन्य रोग आहेत तर त्याचं आढळून येतात, त्या पिकावर त्याचा प्रादुर्भाव आपल्याला आढळून येतो.
हं. प्रादुर्भाव होतो त्यांचा.
ही जी काही भुरी आहे, भुरी म्हणजे काय तर पावडर अशा प्रकारचं फळ असेल, फळाचा देठ असेल, कोवळी पानं असतील किंवा काडी असेल त्याच्यावर ही उपजीविका करते आणि काय करते, अन्नद्रव्य आतमध्ये शोषून घेते.
हं. बरं. हं.
त्यामुळे फळाची जी प्रत आहे तर ती खराब होते. आता भुरीच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय घेतलं पाहिजे तर हेक्झॅकॉनॉझॉल हे जे काही घटक आहे बुरशीनाशक, तर साधारणपणे एक ग्रॅम त्याची एक लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करणं गरजेचं आहे.
हं. अच्छा.
त्याचबरोबर सल्फर किंवा आपण त्याला गंधक म्हणतो, तर दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन ते बागेवर जर फवारणी घेतली तर त्याचं नियंत्रण आपल्याला चांगल्या प्रकारे मिळू शकतं.
हं.
त्याच्यानंतर करपा हा एक आहे की करपा म्हणजे काय, तर काळ्या अशा प्रकारचे ठिपके, फळं असतील, नंतर देठ असेल किंवा पानं असतील, त्याच्यावर आपल्याला हे काळ्या रंगाचे स्पॉट आपल्याला जाणवतात.
हं. बरं.
तर कालांतराने ते स्पॉट मोठे किंवा फळ मोठं व्हायला लागल्यानंतर ते तडकतं आणि त्याची जी काही प्रत आहे तर ती खराब होते.
हं. अच्छा.
तर ह्यासुद्धा रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला वेगवेगळ्या बुरशीनाशकांचा त्याच्यामध्ये फवारणी घेणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये बाविस्टीन असेल, त्या त्यानंतर कॅप्टन आहे, त्यानंतर रोको म्हटलं जातं, त्याचीसुद्धा एक ते दीड ग्रॅमने पाण्यामध्ये घेऊन, एक लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण त्याची फवारणी घेणं गरजेचं आहे.
हं, हं. अच्छा. हं.
अशा प्रकारे रोगांचं आपण या वेगवेगळ्या बुरशीनाशकांची आलटून पालटून फवारणी जर घेतली तर त्याचं नियंत्रण आपण त्यामध्ये करू शकतो.
नियंत्रणात येऊ शकतो, करू शकतो. अ, त्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अ, चांगलं फळ धरायचं असेल तर काडीसुद्धा महत्त्वाची किंवा मजबूत असणं फार गरजेचं आहे. तर मग अ, आंब्याच्या झाडाची काडी पक्व होण्यासाठी करण्यासाठी काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
सुरुवातीलाच मी बोललो की ज्यावेळेस फळं झाडावरची निघून गेलेले असतात त्याच्यानंतरच बागेचं दुसऱ्या वर्षाचं जे काय उत्पादन घेणार आहे त्याचं काम झाडाचं हे चालू होत असतं.
हो. हं. बरं.
सुरुवातीच्या काळामध्ये आपण खतांचं नियोजन त्याच्यामध्ये केलेलं आहे, बेसल खत दिलेलं आहे.
हं.
हे करत असताना ज्या अतिघन बागा आहेत त्याची आपण छाटणी घेतल्यामुळे साधारणपणे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपल्याला बहार येणं, नोव्हेंबर महिन्यामध्ये येणं गरजेचं आहे.
अच्छा.
मग ह्या पिरियडमध्ये आपल्याला ती जी काडी आहे, नवीन काडी, फुटलेली काडी, तर ती पक्व करणं फार गरजेचं आहे. मग ही काडी पक्व करत असताना त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे काळजी घेणं आवश्यक आहे, तर साधारणपणे पहिली गोष्ट म्हणजे तुमचं एकात्मिक अन्न व्यवस्थापन, ते फार महत्त्वाचं आहे.
हं. हं.
त्यानंतर काडीला आपण जे सांगितलं की ताण देणं गरजेचं आहे.
बरोबर.
ताण जर दिला तर ती जी काडी आहे त्याच्यामध्ये जे पालाचं प्रमाण आहे, पोटॅशचं प्रमाण आहे, ते अतिरिक्त किंवा योग्य प्रमाणात जाणं आवश्यक आहे.
हं. अच्छा.
सप्टेंबरमध्ये आपण नत्राची जी मात्रा आहे ते पूर्णपणे थांबवणं आवश्यक आहे. फॉस्फरस आणि पोटॅश याची मात्रा जर आपण त्याच्यामध्ये जर दिली तर त्या काडीमध्ये चांगल्या प्रकारचं स्टोरेज होतं आणि ती काडी पक्व होते.
हं. अच्छा.
काडी पक्व झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मोह चांगल्या प्रकारे नंतर निघू शकतो.
हं, हं. आणि मग जर फुलोरा धरायचा असेल तर म्हणजे जेव्हा आंब्याच्या बागेमध्ये फुलोरा धरण्याची सुद्धा एक, जसं आपण मोहर व्यवस्थापन नंतरची गोष्ट, म्हणजे जेव्हा फुलोरा धरतो तर त्यावेळेस सुद्धा बऱ्याचदा अडचणी येत असतात, समस्या येत असतात. मग यासाठी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
अ, ज्यावेळेस काडी आपण अ, पक्व केली, तयार केली, तर त्याच वेळेस आपलं अ, अन्नद्रव्याचं व्यवस्थापन चालू आहे.
हां.
त्याचबरोबर रोग आणि किडीच्या फवारण्या घेणं गरजेचं आहे.
हं.
त्याचबरोबर अ, फुलोरा लवकर येण्यासाठी अ, प्रामुख्याने अ, तेरा झिरो पंचेचाळीस म्हणजे अ, पोटॅशियम नायट्रेट आपण म्हणतो की त्याची फवारणी जर घेतली, साधारणपणे एका लिटरला तीन ग्रॅम या प्रमाणामध्ये एक ते दोन फवारण्या जर घेतल्या तर ज्यावेळेस अ, मोहर निघतो तर ते मोहर निघण्याचं प्रमाण साधारणपणे पंधरा ते वीस दिवस अगोदर आपल्याला अ, निघतं.
हं. हं.
त्यामुळं याची फवारणी घेणं त्याच्यामध्ये आवश्यक आहे.
मधमाशांचं महत्त्व सुद्धा आंबा बागेमध्ये आहे का? आणि ते मग आहे तर कशा पद्धतीने आहे?
मधमाशा जर बघितलं आंब्यामध्येच नाही तर पूर्ण अ, जी काही जीवसृष्टी आहे किंवा जी काही फळं आणि फुलं येतात पूर्णपणे, तर त्याच्यामध्ये मधमाशीचा अतिशय महत्त्वाचा रोल आहे.
हं. हं.
म्हणजे अ, आपण जर बघितलं मधमाशी नसेल तर पुढील चार ते पाच वर्षामध्ये अ, जीवसृष्टी राहणार नाही असं अ, शास्त्रज्ञांचं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे.
राहणार.
खूप अतिशय महत्त्वाचं काम त्याचं आहे. आंब्यामध्ये जर बघितलं तर अ, परागीभवन त्याच्यामुळे अ, मधमाशीमुळे होत असतं.
हं.
त्यामुळे ज्यावेळेस अ, मोहर फुलोरे अवस्थेमध्ये असतो त्यावेळेस आंब्याचं सॉरी मधमाशी जी आहे ती बागेमध्ये येणं फार गरजेचं आहे.
हं. अच्छा.
मग मधमाशी येण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? पहिली गोष्ट म्हणजे त्यावेळेस आपण जी काही अ, रासायनिक अ, फवारणी आहे किंवा औषधाची फवारणी आहे रासायनिक, ती त्याच्यामध्ये त्या पिरियडमध्ये घेतली नाही पाहिजे.
हं.
दुसरी गोष्ट, तुम्ही जैविक अ, फवारणी घेऊ शकता, त्याच्यामुळे मधमाशी अ, ला काही त्रास होत नाही.
हं.
अ, त्यानंतर जे काही गूळ आहे, आपण खाण्याचा जो काही गूळ आहे तर तो गूळ अ, पाण्यामध्ये अ, मिक्स करून फडक्यामध्ये घेऊन अ, बागेमध्ये ठिकठिकाणी अशा प्रकारचे फडकी ठेवावीत की जेणेकरून मधमाशा त्या गोड असल्यामुळे त्या ठिकाणी आकर्षित होतील आणि आपल्या बागेमध्ये अ, जी काही फुलं आहेत तर त्याच्यावर बसतील आणि त्याचं परागीभवन चांगल्या प्रकारे होईल.
हं. विरघळवायचं. हां. अच्छा. येतील पण. हं. हं.
परागीभवन जास्त झाल्यामुळे निश्चितच आपण जो काही मोहर आहे एकापेक्षा जास्त सेटिंग आपल्याला त्या फळांची त्या बागेवर किंवा त्या मोहरावर आपल्याला झालेली आढळून येईल.
म्हणजे निसर्गचक्राचा एक भाग अतिशय महत्त्वाचा तो म्हणजे मधमाशी आणि अ, आंबा बागेमध्ये सुद्धा त्याचा अशा पद्धतीने मधमाशांचा अ, वावर असणं फार गरजेचं आहे. तर त्यासाठी अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी काळजी घेणं फार गरजेचं आहे.
हो हो.
अ, सर, अ, बऱ्याचदा आपण या सगळ्या प्रक्रिया करतो, अ, फळं धरायला लागतात, मात्र आपण नंतर शेतकऱ्यांकडनं ऐकतो की फळगळ व्हायला लागलेली आहे. तर मग हा एक मोठी चिंतेची बाब असते त्यांच्यासाठी. तर मग ही फळं धरल्यानंतर त्याची गळती होऊ नये, फळगळ होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी काय अ, काळजी घेतली पाहिजे?
ज्यावेळेस मधमाशी आल्यानंतर परागीभवन किंवा त्याची सेटिंग होते, मोहरावर फळं लागली जातात, लहान ज्वारीच्या आकाराची फळं लागली असतात.
हां.
तर अशा वेळेस आपण बघतो की असंख्य अशा प्रकारची फळं किंवा त्याच्यावर लागलेले असतात.
हं.
परंतु ज्यावेळेस माल आपला हार्वेस्टिंगला येतो किंवा काढणीला येतो तर ही सगळी फळं आपल्याला त्या ठिकाणी मिळत नाहीत.
बरोबर.
मग याचं नेमकी कारण काय आहे? तर पहिलं कारण जे आहे तर ते नैसर्गिकरित्या फळगळ होते हे आहे.
हं.
दुसरं कारण आहे त्याच्यामध्ये की जर आपण हे जे काही रोग आहे आणि किडी आहे यांचं वेळेमध्ये जर त्याच्यामध्ये फवारणी घेतल्या नाही तर त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं आणि फळगळ त्या ठिकाणी होत असते.
हं. हां.
आणि तिसरं जर म्हटलं तर साधारणपणे जो फळाचा देठ आहे तर त्या ठिकाणी असं पिवळसर अशा प्रकारची रिंग होते आणि नंतर ते फळ गळतं.
हं. अच्छा.
तर अशा वेळेस अतिरिक्त फळगळ होऊ नये तर त्याच्यासाठी एक फवारणी आवश्यक आहे.
हं.
मग त्याच्यामध्ये नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड हे शंभर लिटर पाण्यामध्ये दोन ग्रॅम किंवा प्लॅनोफिक्स म्हटलं जातं तर ते साधारणपणे शंभर लिटर पाण्यामध्ये पंचेचाळीस एम एल आणि शंभर ग्रॅम बाविस्टीन हे जे काही मिश्रण आहे हे मिश्रण घेऊन आपण त्या फुलोऱ्याच्या सेटिंगच्या वेळेमध्ये आपण बागेमध्ये फवारलं तर आपली जी काही फळगळ आहे तर ती फळगळ कमी प्रमाणामध्ये होते.
हं. एकदा फळं धरायला लागल्यानंतर आपल्याला जर चांगलं उत्पादन किंवा चांगल्या प्रतीचं उत्पादन घ्यायचं असेल तर चांगल्या प्रकारे फळाची वाढ होणं फार गरजेचं आहे. मग यासाठी सुद्धा शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
ज्यावेळेस बागेला सेटिंग किंवा फळं लागलेली आहेत तर फळं वाढीच्या कालावधीमध्ये फळं आपली चांगल्या प्रकारे पोचणं आवश्यक आहे.
हं. हां.
मग त्याच्यासाठी जे काय अन्नद्रव्य आहेत म्हणजे आपण अतिघन बागेच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर त्याच्यामध्ये ड्रीप लाईन वगैरे बसवलेली असते.
हं.
बेसल डोसमधून आपण खतं तर देतोयच, या व्यतिरिक्त जी काही विद्राव्य खतं आहेत मग त्याच्यामध्ये एकोणीस एकोणीस असेल, बारा एक असेल, त्यानंतर तेरा झिरो पंचेचाळीस वगैरे आहे, म्हणजे वेगवेगळ्या ग्रेड्स मार्केटमध्ये उपलब्ध आहेत.
हं.
तर त्याचं आपण टप्प्याटप्प्याने जर त्याच्यामध्ये पाण्यामधून विद्राव्य खतं जर दिली तर अन्नद्रव्य चांगल्या प्रकारे व्यवस्थापन होऊन फळांची वाढ त्याच्यामध्ये होत असते.
हं.
याचबरोबर फवारणीमधून आपण जी काही मायक्रोन्युट्रिएंट्स आहे, समजा काही कमी प्रमाणामध्ये काही अन्नद्रव्य असतील जमिनीमध्ये तर ती माती परीक्षण केल्यानंतर आपल्याला जाणवतं आणि त्यानुसार आपण फवारणीमधून सुद्धा ही अन्नद्रव्यांचं त्या बागेला त्या व्यवस्थापन करू शकतो.
हं.
त्याच्यामुळं फळांचा जो का आकार आहे तर चांगल्या प्रकारे वाढू शकतो.
अच्छा.
याचबरोबर जी ए जिब्रेलिक ॲसिड म्हटलं जातं तर पन्नास पी पी एम जी एचा आपण त्याच्यावर स्प्रे करू शकतो.
हं.
त्याच्यामध्ये बावीस टीन घेऊन त्याचा स्प्रे जर घेतला तर निश्चितच फळांचा जो आकार आहे जी एमुळे काय होतं की त्या पेशींचं विभाजन होऊन मोठं जे फळ आहे तर ते चांगल्या प्रकारे मोठं आपल्याला झालेलं बघायला मिळतं.
हं. हां. अच्छा. म्हणजे त्याची अ, जे वजन जे आहे ते वाढतं, घनता वाढते त्याची, आकारमान वाढतो.
आकारमान वाढतो आणि वजनसुद्धा ॲटोमॅटिक त्या पद्धतीने वाढतं.
हं. पण मग तरीसुद्धा फळ पक्व होणं हा एक अ, महत्त्वाचा मुद्दा आहे. अ, कारण अ, पक्वतेकडे जोपर्यंत ते फळ जात नाही तोपर्यंत कोवळं असून ते काढून अ, त्याचा काही उपयोग होत नाही. तर मग आंबा फळ अ, पक्व करण्यासाठी सुद्धा काही वेगळी उपाययोजना करणं गरजेचं आहे का?
तसं जर बघितलं तर प्रामुख्याने झाडावर ज्या नैसर्गिकरित्या आंबा पिकतो, एखादा आंबा पिकायला लागलेला आपल्याला जर आढळला असेल तर बा झाडाचं किंवा बागेचं चांगलं निरीक्षण करायचं.
हां.
जी फळं पक्वतेच्या दिशेने आपल्याला दिसतात तर त्याचा आकारमान हा पूर्णपणे भरीव म्हणतो आपण, व्हिज्युअली किंवा डोळ्यांनी आपण बघितलं तर तो भरीव दिसतो, तो एक आहे.
हं. हं.
त्यानंतर देठाच्या तिथे आपल्याला एक खड्डा झालेला छोटासा आढळून येतो.
अच्छा.
त्यानंतर जे फळाचा जो रंग आहे तर हिरवट रंग साधारणपणे फिकट हिरवट झाल्यासारखा आपल्याला दिसून येतो.
हं. हं.
त्याच्यानंतर जे सफेद डॉट्स आहेत किंवा डाग जे आहेत तर त्यांचा आकार वाढतो आणि छोटे मोठे सफेद रंगाचे आपल्याला स्पॉट त्या फळावर दिसतात.
हं. बरं.
त्याच्यानंतर फळाचा जो खालच्या साईडचा जो टोक आहे तर तो टोकदार न राहता राऊंड शेपमध्ये आपल्याला बघायला मिळतो.
हां. अच्छा.
म्हणजे हे बारकाईने जर निरीक्षण केलं, अशी जी काही फळं आहे तर ती फळं पक्व झालीत म्हणून आपण ती समजू शकतो आणि नंतर त्याची काढणी आपण त्यामध्ये करू शकतो.
हं. म्हणजे हे ओळखणं फार गरजेचं आहे.
त्याचबरोबर समजा बागेतील काही अशी पक्व झालेली फळं जर काढली आपण आणि पाण्यामध्ये जर ठेवली तर साधारणपणे त्याचा थोडासाच भाग वरती पाण्यावर तरंगतो आणि बाकी पाण्यामध्ये डुबलेला असतो.
हं.
तर असं हे फळ काढण्यासाठी पक्व झालेलं आहे असं आपण समजावं आणि नंतर मग त्याची आपण त्या फळांची काढणी करणे गरजेचं आहे.
अच्छा. हां. काढणी करणं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे आणि या ह्या झाल्यानंतर सुद्धा अतिशय नाजूक असं फळ असल्यामुळे अ, त्याची हाताळणी आणि पॅकिंग करताना सुद्धा काळजी घेतली पाहिजे. तर त्यासाठी अ, शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने अ, उपाययोजना केल्या पाहिजेत किंवा पॅकिंग करताना काळजी घेतली पाहिजे?
फळं पक्वतेची लक्षणं आपल्याला दिसल्यानंतर त्याची काढणी बागे फळांची काढणी शक्यतो सकाळच्या वेळेमध्ये एकतर सात ते नऊ वाजेपर्यंत, म्हणजे त्या वेळेमध्ये सूर्यप्रकाश हा नसतो किंवा फार कमी प्रमाणामध्ये तीव्रता असते, किंवा संध्याकाळी सहा ते सात ह्या वेळेमध्ये ज्यावेळेस सूर्यप्रकाश फार कमी आहे त्यावेळेस त्याची काढणी करणं फार गरजेचं आहे.
हं. हं, हं. हं. अच्छा.
त्याचबरोबर फळं काढताना फळाचा जो देठ आहे तर दो देठ साधारणपणे चार ते पाच सेंटीमीटर ठेवून नंतर त्याची कापणी करावी.
हं. हो.
कापणी केल्यानंतर ती फळं व्यवस्थित क्रेट्स क्रेट्स असतात त्या क्रेट्समध्ये आपण ठेवायला पाहिजे.
हं.
फळं ठेवल्यानंतर साधारणपणे ती सावलीत ठेवणं गरजेचं आहे आणि नंतर तिथून बागेतून काढल्यानंतर साधारणपणे वीस ते बावीस डिग्री सेल्सिअस तापमान असलेल्या खोलीमध्ये किंवा प्रिकुलिंगची जी काही कोल्ड स्टोरेज आहे त्या ठिकाणी नेऊन नंतर त्याची ग्रेडिंग असेल, नंतर पॅकेजिंग आहे, त्या पद्धतीने तिथं करणं आवश्यक आहे.
हं. हां. हं. अच्छा.
ग्रेडिंग करताना साधारणपणे शंभर ग्रॅम, अडीचशे ग्रॅम, दोनशे ग्रॅम या पद्धतीने त्याची प्रतवारी विभागणी प्रतवारी करायची.
हं. विभागणी केली प्रतवारी.
खराब फळे बाजूला काढून नंतर एकसारख्या कोरोगेटेड बॉक्स असतात, मग एक डझनचे असेल, दोन डझनचे असतील, अशा कोरोगेटेड बॉक्समध्ये ते देठ नंतर कट करायचे आणि नंतर त्याच्यामध्ये व्यवस्थित अशा प्रकारचं पॅकेजिंग करून पूर्णपणे पॅक करून मग नंतर आपण तो मार्केटला पाठवू शकतो.
हं. बाजारपेठेत जेव्हा आंबा दाखल होतो तर त्यावेळेस वाहतूक व्यवस्था सुद्धा फार गरजेची आहे, व्यवस्थित वाहतूक व्यवस्था. तर त्या कशा पद्धतीने वाहतुकीमध्ये आपण म्हणजे उपाययोजना केल्या पाहिजेत किंवा कशा पद्धतीने याची वाहतूक केली जाते बाजारपेठेपर्यंत?
शक्यतो स्थानिक बाजारपेठ आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा वेळेस स्थानिक व्यापारी जे आहेत तर ते काय करतात, क्रेट्समध्ये माल काढल्यानंतर क्रेट्स डायरेक्ट घेऊन जातात आणि त्यांच्याकडे पिकवण्यासाठी ते त्या ठिकाणी पिकवतात.
हां. हां. हं. बरं.
ज्यावेळेस आपल्याला एक्सपोर्ट करतो आपण, एक्सपोर्ट करत असताना मोठमोठे एक्सपोर्टर्स आहेत ते शेतकऱ्यांकडनं ठराविक पॅरामीटर्स म्हणजे समजा दोनशे ग्रॅमपेक्षा जास्त किंवा अडीचशे ग्रॅमपेक्षा साईज असलेला फळ तर त्याची प्रतवारी करून ते घेतात आणि ते घेतल्यानंतर पूर्ण प्रिकुलिंगमध्ये त्याच्यावर वॉटर व्हेपर ट्रीटमेंट असेल म्हणजे निर्जंतुकीकरण अशा प्रकारचं करून नंतर बॉक्समध्ये ते कोरोगेटेड बॉक्स असतील त्याच्यानंतर कंटेनरमध्ये ते पॅक केले जातात आणि नंतर ते परदेशामध्ये त्याची निर्यात केली जाते.
हं, हं. हं. हां. हं. अच्छा. निर्यात केली जाते. एकूणच जर आंबा बागायतदारांना जर संदेश द्यायचा असेल चांगलं उत्पादन घेण्यासाठी तर तो काय द्याल?
आंबा बागेमध्ये जर बघितलं, जास्तीत जास्त आपल्याला उत्पादन येणं गरजेचं आहे.
हां.
उत्पादन वाढीसाठी आपण कोणकोणत्या काळजी त्याच्यामध्ये घेतली पाहिजे, तर प्रामुख्याने सगळ्यात महत्त्वाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाण्याचं व्यवस्थापन, त्यानंतर तुमचं एकात्मिक रोग आणि किडींचं व्यवस्थापन, त्याचबरोबर बागेला ताण देण्याचं, मी आत्ताच सांगितलं की ताण कसा दिला पाहिजे आणि किती वेळेमध्ये दिलं पाहिजे ते फार गरजेचं आहे.
हं. हं.
आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोहराचं असणारं व्यवस्थापन. मोहरामध्ये रोग आणि किडींचं व्यवस्थापन जर व्यवस्थित नियंत्रित केलं तर आपलं उत्पादन आहे तर ते अतिशय चांगल्या प्रकारे आणि भरघोस उत्पादन आपल्याला त्यामध्ये मिळू शकतं.
हां. मिळू शकेल. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने सरांनी सांगितलंय त्या पद्धतीने आपण जर व्यवस्थापन केलं, आंबा मोहर व्यवस्थापन केलं आणि त्या दृष्टीने या सगळ्या उपाययोजना केल्या तर निश्चितच आंब्याचं उत्पादन आहे ते चांगल्या प्रतीचं जास्तीत जास्त येईल आणि त्यातून तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न घेता येईल. सर, तुम्ही इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन दिलं त्याबद्दल दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीतर्फे तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.